नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. राज्यातील कांदा उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आणि दिलासादायक अपडेट आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या योजना आणि GRची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. चला तर मित्रांनो, बघूया.
मित्रांनो, राज्यातील कांदा उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सन 2022-23 मध्ये कांदा अनुदान योजना राबवण्यात आलेली होती. या योजनेमध्ये बरेच शेतकरी पात्र झाले होते, पण काही शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती नोंदी नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांना यामधून अपात्र करण्यात आलेले होते. आता याच पार्श्वभूमीवरती सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागामार्फत फेरतपासणी करून 4 सप्टेंबर 2025 रोजी शासनाच्या माध्यमातून एक GR निर्गमित करून आता या लाभार्थ्यांना हे अनुदान वाटप करण्यात येणार आहे. सविस्तर माहिती आता आपण वाचू. मित्रांनो, सन 2022-23 मध्ये दिनांक 1 फेब्रुवारी 2023 ते 31 मार्च 2023 या कालावधीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विक्री केलेल्या परंतु सातबारा उतार्यावरील नोंदीमुळे अपात्र केलेल्या शेतकऱ्यांना आता फेर तपासणी करून पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना रुपये 28,32,30,507 रुपयाची कांदा अनुदानाची रक्कम उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि लवकरात लवकर ही रक्कम राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे.
तर मित्रांनो, ही होती कांदा उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांबद्दल छोटीशी अपडेट. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.